रात्रीच्या जेवणामध्ये चपाती भाजी भाकरी खाऊन खूप कंटाळा आला आहे आणि असं हलकं फुलकंसं जेवण खायचं आहे किंवा जास्त बनवायलासुद्धा टाईम नाही आहे आणि कंटाळा आलेला असतं, तर हा जी रेसिपी तुमच्यासाठीच आहे आणि तुम्ही ह्या रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि नक्कीही एकदा रेसिपी ट्राय करा. खूप म्हणजे खूप छान आणि असा वांग्यापासून बनणारा आपण पदार्थ बनवणार आहोत. पुढे तुम्हाला समजेलच कोणती रेसिपी आहे. तोपर्यंत आपण ब्लॉगला सुरुवात करूया, व्हिडिओला. तर बघा, वांगे घ्यायचे आहेत कवळे कवळे, मार्केटमधून वांगे आणायचे आहेत. मीडियम आकाराची वांगी घ्यायची आणि सर्व काटे काढून अशा पद्धतीने वांगी चिरून घ्यायचे आहेत. वांगं असं चिरलं की मधून किडकी आहेत का ते पण आपल्याला बघायचं आहे. कधी कधी आतून वांगी ते किडकी असतात. आता आपण इथे एका टोपामध्ये किंवा कुकरमध्ये, कुकर असेल तर तेल घेतलेलं आहे, मोहरी तडतडली आहे, जिरे टाकायचे आहेत. ही जी रेसिपी आहे ना करायला अगदी म्हणजे अगदी सोपी आणि कमीत कमी वेळामध्ये झटपट अशी होते. तुम्हाला समजलंच असेल, थोडंफार अंदाज आलाच असेल, पण तुम्ही थोडंसं पुढे बघा जास्त. आता इथे थोडेसे खडे मसाले टाकले, लसूणची पेस्ट टाकली, अद्रक लसणाची थोडीशी. आता इथे हिरवी मिरचीसुद्धा घातलेली आहे. आता ही खडे मसाले म्हणजे तमालपत्र, मिरी, लवंग, दालचिनी ही थोडी थोडी आपण करून टाकली. एक मीडियम आकाराचा मोठासा कांदा चिरलेला आहे. कांदा हलका काही जास्त परतायची गरज नाही आहे, कांदा थोडासा आपल्याला परतायचा आहे. आता इथे टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटोने अगदी छान मस्त अशी चव येते ह्या पदार्थाला. बघा, इथे कांदा मी जास्त परतलेला नाही, कारण ह्या जो पदार्थ आपण बनवणार आहे त्याला अजिबात जास्त कांदा भाजायची गरज नाही आहे. हळद आणि लाल तिखट, जे किचन किंग मसाला असतो, गरम मसाला असतो तो टाकायचा आहे, मीठ घालायचं आहे, व्यवस्थित परतवून घ्यायचं. हे टोटली एक 5 ते 6 मिनिटं व्यवस्थित असं परतवून घ्यायचं, जास्तही परतवायचं नाही आहे आणि आपल्याला टोमॅटोसुद्धा इतकंही मॅश करायचं नाही आहे. आता जी आपण घेतलेली वांगी आहेत ना, ती वांगी ह्याच्यामध्ये घालून घ्यायची. वांग्याला भरायचं नाही, काहीच नाही, फक्त हा असे मस्त असे वाफवून घ्यायचे. मस्त असे मिक्स करून घेतले की नंतर आपल्याला याच्यामध्ये थोडंसं झाकून ठेवायचं. एकदा तिकडे ते तिकडे 2 मिनिटभर, जास्तच ठेवायचं नाही. फक्त वांग्याचा कलर बदलण्या इतकंपर्यंत आपल्याला 1 ते 1.5 मिनिटभर आपल्याला मस्त असं वाफवून ठेवायचं आहे छान. आणि आता आपण इथे राईस घेतलेला आहे. आता तुम्हाला समजलंच असेल ह्या रेसिपीचं नाव सांगायच्या आधीच. तर इथे मी घेतला होता एक वाटी राईस घेतला होता. तुम्ही कोणताही तांदूळ इथे यूज करू शकता, असं नाही आहे की हाच तांदूळ यूज करू शकता, पण कोणताही तांदूळ यूज करू शकता. तर इथे एक वाटी तांदूळ घेतले. तुमच्या घरी किती माणसं आहेत त्यानुसार तुम्ही तांदूळसुद्धा घेऊ शकता आणि क्वांटिटीसुद्धा वाढवू शकता. तर इथे मिक्स केलेलं आहे. इथे वाफ काढून घ्यायची आहे हलकीशी अशी. त्यामध्ये गरम पाणी घालायचं.
आता ज्या वाटीने घेतलं आहे ना त्या एक वाटी तांदळासाठी आपल्याला 1.5 ते 1.25 वाटी इतकंच पाणी पुरेसं आहे, कारण आपण कुकरमध्येच हा भात करणार आहोत. कारण जास्त असं पाणी घालायचं नाही, मग पाणी पाण्यासारखा भात होईल आणि आपलं व्यवस्थित लागणार नाही, ते खिचडी झाल्यासारखं होईल. तर इथे ह्या रेसिपीचं नाव आहे मस्त असं आपल्याला ह्याला वांगी भात तुम्ही बोलू शकता आणि रात्रीच्या जेवणासाठी खूप छान म्हणजे छान असं लागतं आणि कमीत कमी वेळामध्ये होतं आणि व्यवस्थित असं आपण बनवून झालेलं आहे. इथे 1 ते 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत फक्त, जास्त असं नाही. वांगी पण शिजली जातात आणि व्यवस्थित असं ही रेसिपी आपली. तर ही तुम्हाला रात्रीच्या जेवणाला कंटाळा आला किंवा दुपारीसुद्धा तुम्ही हे ट्राय करू शकता की कधी हलकं फुलकं जेवण करायचं असेल, चपाती खाण्याचा कंटाळा आला असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुमच्यासाठीच आहे. बघू शकता इथं मस्त अशी आपली ही रेसिपी तयार आहे. बघू शकता इथे किती छान आणि मस्त, तर मुलंसुद्धा आवडीने खातात. आणि असं बघू शकता तुम्ही वांग्याचा जो एक गरा आहे ना तो खूप म्हणजे खूप भातामध्ये मिसळलेला आहे. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय.